आपलं कॉन्टॅक्ट जबर, तुला नाही खबर, कधी काळी ढगात जाशील. लढायच्या वार्ता करू नको तू, फोटो तर चिपकून राहशील. दोस्तांच्या मनातला दिलदार राजा मी, पावर दमदार हाय र.
शराफत से जीता मगर मुझको शरीफों से लगता था डर. सबको पता था मैं कमजोर हूँ, मैं इसलिए आज कुछ।
खलनायक हूँ मैं, खलनायक हूँ मैं.
अमाय, काय झालं गडे येईले? काय झालं? असे बसले चष्मा गिस्मा लावून अन तलवार हातात अन खलनायक खलनायक करून राहिले बाबा. झालं काय गडे बाबा? गोल्याचे बाबा, अ गोल्याचे बाबा, काय झालं हो तुम्हाला? काऊन असे बसले तुम्ही? काय झालं सांगा तर खरी, काय झालं तुम्हाला? हा, काऊन ते तलवार फिरून राहिले? बंद करा ते पहिले, तलवार बंद करा ते. चुपचाप उभी ठेवा तिला, लागून गिगून जाईन ना मले, उडन माई मुनकी. काय झालं ना काय नाही तर?
तू मुनकीच उडवतो आता मी. कुठं गेली होती तू? हा, दिवसभरापासून घरी नाही आहे. कुठं गेली होती सांग पहिले खरं खरं, कुठं गेली होती तर. नाही तर आता तू मुनकीच उडवतो मी.
सांगतो ना, सांगतो ना मी, प्रेमानं विचारा, सांगतो. पहिले ते तलवार उभी ठेवा बा चुपचाप. सांगतो ना, सांगत नाही का? सांगतो मी कुठं गेली होती तर सांगतो. तुम्ही शांत व्हा आणि ते तलवार पूर्ण बंद करा तुम्ही. सांगतो मी कुठं गेली होती तर.
सांग कुठं गेली होती. खरं खरं बोलतो, खोटं नाही चालणार मुले. खरं खरं सांगतो, कुठं गेली होती तू?
पहिले ते तलवार तर खाली ठेवा, सांगतो ना. तलवार खाली ठेवा बापा, मारा नाही तर मोले, सांगतो ना मी.
सांग पहिले कुठं गेली होती तर, मग ठेवतो तलवार खाली, सांग.
काय झालं हो तुम्हाला? काय झालं? किती जोरानं माझा धक्कन जीव झाला, लागली असती त्या तलवार तर. पहिले ते तलवार खाली ठेवा, सांगतो ना, सांगतो म्हटलं ना.
हा, हो हो हो, बंद करतो बंद करतो, ते तलवार ठेवतो सुईदी आणि सांग मग कुठं गेली तिथं. आणि सांग आता कुठं गेली होती, कुठं होती दिवसभरापासून?
खाली ठेवा म्हणलं ना, ते तलवार खाली ठेवा पहिले, सांगतो.
आवाज आवाज थोडासा धीरे कर हा, एवढ्या रोख्यानं नको बोलू.
रोख्यानं कायले बोलून राहिली हो मी? मी अशी सांगून राहिली तुम्हाला, तलवार खाली ठेवा. फालतू कायले इचकपणा करता, कायले जास्तीचे आफत करून राहिले तुम्ही? ते चष्मा गिस्मा लावून ना ते तलवार घेऊन न खलनायक खलनायक करून राहिले. भल्ल्याच खलनायक झाले का तुम्ही? ठेवा ते तलवार खाली ठेवा पहिले आणि विचारा मग प्रेमानं, आणि सांगतो मी.
हा तो सांगतो मी तुम्हाला कुठं गेलती तो.
खाली उतर पहिले, उभी राहून सांग, बसू नको तिथं. इथं उभी राहा माझ्यासमोर आणि सांग मग कुठं गेली तिथं. मोठी जाऊन बसली तिथं सोप्यावर.
ठीक आहे बापा ठीक आहे, उभी राहून सांगतो बस. या माणूस खरंच पण आज झाला मॅट आणि मलाही मॅट करून राहिला.
काय झालं?
काही नाही झालं मले, तुम्हाला काय झालं? हा काऊन असे वागून राहिले तुम्ही? काय झालं तुम्हाला? स्पष्ट स्पष्ट सांगा काय झालं ते. फालतू नाटक नको करा, काही इथं पिक्चर नाही चालू आहे.
पिक्चर तर तू लावला शांती, तू ना पिक्चर लावला, म्या नाही लावला पिक्चर. कुठं गेलती सांग पहिले.
कुठं गेलती कुठं गेलती कुठं जाईन हो मी? हा काही कोणासंग पळून गेलती का? का चोरी करायला गेलती? कुठं कुठं गेलती कुठं गेलती करून राहिले काहीचे?
नाही, रोज तर तू कुठं जात नाही, एक तर वावरात राहतं नाही तर घरी राहतं. आज दिवसभराची तू वावरातही नाही आणि तू घरी नाही, मग गेली कुठं दिवसभर? गेली असेल तुझ्या बहिणीच्या घरी तर पाच मिनिट बसली असेल, घरी वापस येते. दिवसभर काय करत होती आणि कुठं गेली होती? आणि तिथं गेलीच नाही होती, तुझ्या बहिणीच्या घरी गेलतीच नाही तू. कुठं गेलती सांग मला पहिले आणि खरं खरं बोलतो आज. हो, नाही तर तू आहे तलवार आहे आणि मी आहे मग.
तलवारीची धमकी नका देऊ नवा मले. काय तुम्ही मला तलवारीची धमकी देऊन राहिले? मीच तर स्वतः तलवार आहे. हा आता तिथं उभी झाली ना तर उठून उभे पाहता तुम्ही वावरात सीधे सांगून राहिली मले तो.
हो हो हो, ते दादागिरी नको सांगू इथं, सांग पहिले कुठं गेली होती.
अहो तर कांताच्या घरी गेलती मी. आई बी आहे ना कांताच्या घरी, तर मी बी गेलती कांताच्या घरी. आता घरी मला काही गमून नाही राहिलं होतं तर गेलती मी कांताच्या घरी. आता मी माझ्या बहिणीच्या घरी बी नाही जाऊ शकत काय? घरी काम नव्हतं तर तिथं जाऊन बसली मी आणि बसली मग दिवसभर गोष्टी करत करत.
नाही नाही शांती, नाही, तू खोटी बोलून राहिली. तू तू दिवसभर बसतच नाही त्या बहिणीच्या घरी, हे गॅरंटी सांगतो मी. सांग तू कुठं गेली होती, सांग, खरं बोल तू आज, खरं बोल.
खरंच बोलून राहिली ना वा गोल्याचे बाबा, मी खरंच बोलून राहिली. मी मी कांताच्याच तर घरी होती, कुठं जाणार आहो मी? कांताच्याच घरी बसली होती. मग तिनं जेवण गिवण बनवलं, मग आम्ही जेवलो आणि मग जेवता जेवता टाइम झाला, बसली होती मी तिथं. खरंच बोलून राहिली मी, काय खोटं नाही काही.
दूर दूर उभी हो, दूर उभी हो, अंगाला हात नको लावू, दूर उभी होय आणि सांग मग.
हा तर माय आता अंगाले हात लावून नाही देत मी. काय बाटली काय वा? कुठं गेलती मी? कुठं नाही गेलती मी. तुम्ही नांदा नका लावू फालतूच्या, जा बरं वावरात, आपलं काम करा.
नाही सांगशील? नाही सांगत कुठं गेली होती तर?
सांगून तर राहिली, कांताच्या घरी गेलती ना.
बरं, गेलती कांताच्या घरी, मग काय जेवली, काय केलं होतं तिथं, कांतानं काय बनवलं होतं?
भाजी पोळी बनवली होती, अजून काय बनवणार आहे?
तू खोटी बोलून राहिली ना शांती. थांब, तलवारच उचलतो आता, मग तू खरं सांगशील.
तलवार नका उचलू बापा, तलवार नका, तलवार राहू द्या तिथं चुपचाप सांगतो.
हा सांग,
अ कांताच्याच घरी गेली होती, कांताच्याच घरी होती मी.
काय करत होती तू? एकटीच होती का कांताच्या घरी? तू येई कांतान तू, तुम्ही तिघीच होत्या काय?
नाही मी एकटीच नाही होती, सगळ्याच बाया होत्या. मुन्नी, पार्वती, विमलाताई, कमला, गंगा सगळ्याच होत्या. आम्ही तिथं गेलो, भजे गिजे बनवले, खाल्ले आणि मग आलो. बस झाली आता जीवाला शांती तुमच्या.
हा मग खोटं काऊन बोलत होती तू? हा पहिले काऊन म्हटली तू ना कांताच्या घरी गेलती मी एकटीच होती, गोष्टी करत होती. आता कशी चांगली खरी सगळेच होतो आम्ही. तुम्ही पार्टी केली आहे ना? पार्टी करायला गेलत्या तुम्ही कांताच्या घरी सगळ्या बाया बाया मिळून तुम्ही भजे पार्टी केली नाही?
हो केली आम्ही भजे पार्टी. मग मग काय म्हणता तुम्ही? केली भजे गिजे बनवले होते, आणलं दुकानातून सामान न केली आम्ही भजे पार्टी. मग
तुम्ही करू शकता पार्टी, हा तुम्ही बाया बाया करू शकता पार्टी. आणि आम्ही माणसांना एखाद्या दिवशी पार्टी केली तर कशा चिल्लावता तुम्ही? हा कावड्यावानी काव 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 मांग भिडता. आम्हाला नाही का इजाजत पार्टी करायची? हा स्वतंत्रता नाही का आम्हाला पार्टी करायची? तुम्हाला सांगा फक्त. हा
आमची पार्टी, आम्ही कोणती पार्टी केली? आम्ही दुकानातून भज्याचे सामान आणलं ना भजे बनवले. आणि तुमची पार्टी कशी राहते? तुमची पेण्या खाण्याची पार्टी राहते. हा मग ते का प्यान मग काही खान, हा अशी तुमची पार्टी राहते. आमची तशी पार्टी होती काय? आमची आमची बाया बायाची चांगली मस्त अशी शराफतीची पार्टी होती आमची.
गौरी आई काऊन एवढी बोंबलून राहिली आई ना बाबा?
मला माहित गोल्याची आई बाहेर होत्या लई वेळच्या दिवसभराच्या, तर म्हणून बाबाला राग आला, काही पार्टी वार्टी केली वाटते ते तर म्हणून बोलून राहिले बाबा आईले.
असं असं पाहतो बरं मी काय बोलते तो.
हो पहा, तुम्ही जास्त नको बोल जा, त्याचं त्याच्यात चालू द्या, तुम्ही मनात नको लावजा तुमचं.
तू चुप राह, तुला काही नाही समजत.
नाही मला तर काही नाही समजत बापा, मी तर कानानं भाकरी खातो ना.
चुप राह ना आता तू.
हो चुपच आहे मी, जा. पार्टी करता तुम्ही तर मार लुटपुट होता ना. हा तुम्हाला तुमचा होश नाही राहत, अशी तुम्ही पार्टी करता. आणि कोणती कामाची मग अशी पार्टी? मग नाही बोलू का तुम्हाला आम्ही? आम्ही करतो, आम्ही करतो का तशी पार्टी? आम्ही पार्टी करतो तर काही नुकसान होते कोणाचं? आमचं स्वतःचंही नुकसान होत नाही ना, कोणाचं दुसऱ्याचंही नुकसान होत नाही, अशी आम्ही पार्टी करतो. आणि काही कामं धंदे करतो का? आता झडी पाऊस चालू आहे, कामं धंदे नाही आहे, सगळ्या बाया घरी आहे, म्हणून आम्ही थोडासा कांताच्या घरी जाऊन भजे बनवले ना खाल्ले. त्याच्यात कोणतं तुमचं एवढं मोठं पोट दुखलं? पार्टी केली पार्टी केली करून राहिले तर.
मी आई म्हटलं होतं मागच्या वर्षी श्रावण महिन्यामध्ये, हा लय दिवसाचं मी खाल्लं नाही होतं चिकन, तो म्हणलं श्रावण महिन्यामध्ये आम्ही माणसं माणसं मिळून बनवतो म्हणलो, नाही तर तसंही तू मान्य नाही केलं तुनं. आणि मी घरी बनव म्हणलं तर तसंही मान्य नाही केलं तुनं. हा पार्टी नाही करू दिली होती तेव्हा आम्हाला, कन्या करू दिली होती आणि तू गेलती मोठी पार्टी करायला.
हो तर तेव्हा महिना कोणता होता? आणि एवढ्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही खातो पेतो म्हणत होते, तुमचीच तब्येत खराब झाली असती ना, तुमच्याच भल्यासाठी मी नाही म्हणलं होतं. हा आणि आता तुम्हीच मला बोलून राहिले.
पण आता इथं झडी पाणी चालू आहे ना, आणि मग तुम्ही भज्याची पार्टी केली होती तर मग भजे खाऊन तुम्ही नाही बिमार पडाल काय?
<laughs> आम्ही काय खूप खाल्ले काय? हा प्लेट प्लेट खाल्ले, भजे खाल्ले, पाणी पेलो ना चाललो आलो घरी. काय कोणतं दारून मारून काय पेट खात बसलो काय आम्ही खूप?
आई बरोबर आहे बाबाचं, तू मला बी बल्ली कल्ला करतो पार्टी मी करायला जात होतो, आणि तू काऊन पार्टी करायला गेलती मग आज?
हो गोल्या, कोणती पार्टी करायला गेलता तू? हा तुझ्या जीवावर उभ्यातली होती ते पार्टी, भुलला काय? हा पडला होता ना.
हे पार्टी करायला नाही गेलतो आई मी तेव्हा, आम्ही ते मामानं जबरदस्ती केली म्हणून झालं तसं. काय हमेशा हमेशाच होते का तसं मग?
बरं तुमच्या दोघाही बापलेकाचं म्हणणं काय आहे मग आता? स्पष्ट बोला.
काही म्हणणं नाही आहे आमचं आता. आता तुनं भज्याची पार्टी करून आली, तुनं भजे खाल्ले तर आमच्यासाठी भजे बनव आता घरी.
अ अं, भजे बनवतो मस्त, ओवा टाकून भजे बनवतो मस्त तुमच्यासाठी. आता ओवा सोप मस्त टेस्टी टेस्टी भजे बनवून देतो तुम्हाला.
बनव बनव.
हो बनवतो. आणि असे असे नको करत जा बा गोल्याचे बाबा. हे काय होय तलवार नाही गाणे हे चष्मा काय होय हे?
<laughs> मजाक होय काय, आपलं पिक्चरचे डायलॉग करावं म्हणलं थोडस.
हे तलवार हे कुठून काढली बाबा?
आपल्या घरीच तर होती ना हे. हे जंगली जुंगली तलवार आहे हे. हे काय मोठी पाजुली पुजुली आहे का? हे लय वर्षापासून आपल्याच घरी पडली आहे, तेच काढली मी गईवरून आता.
असं हे होय का तिथून काढली होती तुम्ही?
हो जाय मग बनव भजी मस्त.
गौरी काढ बाई बेसन, भजे बनवू मस्त.
ताज, अंदाज मेरा सबसे जुदा, मैं बादशाह का बादशाह, सपने सजाना हंसना हंसाना, बस यही मेरा तो।
<laughs> आले का हो रमेशचे बाबा घरी? काही आले हो? आणि हे काय हे काय सोंग करून बसले?
कुठं गेलती गंगा? कुठून येऊन राहिली तू? मी लय वेळचं येऊन बसलो घरी, तू नाही आहे घरी, कुठं गेलती तू?
कुठं नाही, मी अशीच तिकडे कांताच्या घरी बसले होते मी थोडीशी. काऊन काय झालं, काही पाहिजे होतं का तुम्हाला?
भूक लागली मा बहीण मले, मा पोटात कावडे बोंबलून राहिले, मा पोटात उंदरं धावून राहिले, घोडे धावून राहिले मा पोटात, आणि तू कुठं होती?
अम्मा एवढे सारे जनावर तुमच्या पोटात धावून राहिले काय हो बापा? आता कसं हो बापा, आता तुम्ही जेवण नाही कसे? हा सगळे जनावरच आहे तुमच्या पोटात तर.